तुमच्यासाठी करा. आज मी तुम्हाला आवर्जून सांगणार मित्रांनो की ह्या थेरपीसाठी आज घराघरामध्ये कस्टमर आहे. कस्टमर लांब शोधण्याला जाण्याची गरज नाही. प्रत्येक घरामध्ये आज बीपी आहे, शुगर आहे, थायरॉइड आहे, स्किनचे प्रॉब्लेम, लिगामेंटचे प्रॉब्लेम, सांधेवात, दमा, अस्थमा, मायग्रेन, पायाचे मणक्याचे गुडघ्याचे स्पाईनचे प्रॉब्लेम, डोळ्याचे विकार, काचबिंदू, मोतीबिंदू, hernia, paralysis, heart, brain stroke, महिलांचे निगडीत प्रॉब्लेम म्हणजे या ठिकाणी पाहिलं मित्रांनो पीसीओडीचे गायनिक प्रॉब्लेम आहे, पुरुषांचे बरेचसे टेक्निकल प्रॉब्लेम आहे. म्हणजे असे शंभर पेक्षा जास्त रोग आजार म्हणजे आज प्रत्येकाच्या घरामध्ये आहे. प्रत्येक जण आज अहोरात्र कष्ट करतोय, मेहनत घेतोय, जमवलेला कष्टाचा पैसा मित्रांनो हॉस्पिटलला खर्च करतोय. मित्रांनो त्याला त्याला माहिती आहे की केमिकलच्या गोळ्या औषधं खाऊन आपले जे ऑर्गन्स आहे, जे अवयव आहे ते डॅमेज होत चालले, आपल्या किडनी लिव्हर खराब होत चालले, त्याला समजतंय. पण मित्रांनो त्याच्याकडे ऑप्शन पर्याय नसल्यामुळे त्याला मजबुरीने मेडिकलच्या गोळ्या औषधं खावं लागतंय. मित्रांनो ही त्याची मजबुरी आहे. पण मित्रांनो यानंतर तुमच्या हातामध्ये जे आहे मित्रांनो जी मॅट्रेस जी थेरपी आहे त्याची मजबुरी मित्रांनो समजणार आहे. त्याच्या घरामध्ये जर तुम्ही व्यवस्थित जर गेलात, प्रोडक्टची माहिती व्यवस्थित समजून सांगितली तर मित्रांनो ती व्यक्ती तुमची मॅट्रेस घेतल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो ही जी मॅट्रेस आहे, ही जी थेरपी आहे, मी हिला परीस समजतो. तसं एखादा परीस ज्यावेळेस एखाद्या लोखंडाला स्पर्श करतो ना, ज्यावेळेस एखादा परीस लोखंडाला स्पर्श करतो त्यावेळेस त्या लोखंडाचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही मित्रांनो. तसं ही जी मॅट्रेस आहे ज्या आजारी व्यक्तीच्या हातामध्ये.